रेकॉर्ड करतो.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व विशेष कार्यकारी अधिकारी आणि पदाधिकारी या व्यतिरिक्त आपण सर्वजण जेवढे पण वरिष्ठ अधिकारी असाल, कार्य कार्याधिकारी असाल किंवा या ठिकाणी बरेचसे कर्मचारी वर्ग पण आहेत, तर सर्वांचं या ठिकाणी मी पहिल्यांदा स्वागत करतो. आणि आज आपण कार्यगौरव सोहळ्यामध्ये आपण एकत्र आहोत. तर कार्यगौरव सोहळा हा तुम्ही संघटनेच्या वतीने करत आहात, पण मी आज मी माझ्या वतीने करणार आहे. कार्यगौरव काय असतो? एक साधारण व्यक्ती जेव्हा पुण्यामध्ये येतो एक कामगार जीवनामध्ये आणि त्याच्या आयुष्याचं कसं सोनं होतं हे देखील मी तुम्हाला आज अगदी थोडक्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, मला ज्यावेळी मी पुण्यामध्ये आलो होतो, तुम्हाला आता, अ, अगदी मागच्या आठवड्यातला किस्सा सांगतो. मला काकांचा फक्त एक मेसेज आला आणि त्याच्यामध्ये पत्रक होतं, जुन्या पेन्शन लढ्याचा मानकरी. मित्रांनो, अंगावर काटा आला, शहार आला ते पाहिल्यानंतर. त्याचं कारण असं होतं की मी डी आर डी ओमध्ये जॉब करत होतो, रक्षा मंत्रालयामध्ये, संरक्षण खात्यामध्ये, पुण्यामध्ये या ठिकाणी माझा जॉब सुरू होता. आणि ज्यावेळी मी जॉईन झालो दोन हजार पाच साली न्यू पेन्शन स्कीममध्ये जॉईन झालो. तेरा वर्ष सर्व्हिस करत होतो आणि सतत हीच चर्चा ऑफिसमध्ये की आपल्याला काही पेन्शन नाही, आपले पैसे नक्की कुठे चाललेत आपल्याला समजत नाहीये. आणि अगदी कधी अगदी कोणताही त्रास झाला की पटकन आमच्या तोंडातून, म्हणजे मी तर किती वेळा म्हटलंय की मला मग पेन्शन नाही तर मी देईल सोडून म्हटलं हा जॉब. तर अक्षरशः ज्या वेळेला मी पाहिलं की जुन्या पेन्शन लढ्याचा अधिकारी, आणि ज्या वेळेला मी दोन हजार तेरामध्ये राजीनामा दिला होता, प्रत्येक वेळेला मला काकांचं मार्गदर्शन मिळालं. मी त्यांना काका म्हणतो, याचं देखील एक कारण आहे, कारण ज्या वेळेला मी काकांना कधीपासून ओळखतो तो दोन हजार आठ साली माझा जॉब सुरू झाला होता दोन हजार पाचमध्ये, आणि दोन हजार आठ साली पहिल्यांदा माझी काकांची ओळख झाली होती. आणि त्याचं कारण होतं, मी दोन गोष्टी घेऊन काकांपर्यंत गेलो होतो. विशाल काटे नावाचा माझा मित्र, तो त्यांना काका म्हणायचा, मग तो त्यांचे काका आहेत म्हटलं की त्या दिवसापासून ते आजपर्यंत आणि आता इथून पुढे आयुष्यभरासाठी ते माझे काका आहेत. मी फक्त दोन गोष्टी घेऊन काकांपर्यंत गेलो होतो. पेननी लिहिलेलं पुस्तक होतं, नोट्सबुक, आणि त्या नोट्समध्ये या गॅनोडर्माची माहिती मी पेनाने लिहिलेली होती. आणि बघा ना, आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला भेटतो आणि त्याच्या रक्तामध्ये जर लोकांची मदत करायची असेल, तुम्हाला ती म्हण माहिती असेल, पाण्यामध्ये मासा झोप घेई कैसा, जावे त्याचे वंशा तेव्हा कळे. म्हणजे त्या माशाचा गुणधर्मच आहे, पाण्यामध्येच राहणार तो, त्याचा स्वभावच पाण्यामध्ये आहे. तसे आपले शिंदे काका ज्यांचा स्वभावच आहे समोर आलेल्या प्रत्येक माणसाची मदत करायची, त्याची समस्या सोडवायची. मग तो संघटनेत आहे, बाहेर आहे, तर बाहेरच्या जीवनामध्ये एक नोटबुक घेऊन गेलेला मुलगा, काका मला याचं ना थोडंसं मला हे टाईप करून द्या, मला याचं थोडंसं हे फक्त मला प्रिंट करून द्या. मला म्हटलं कशावर लिहिलंयस, म्हटलं हे गॅनोडर्मावर लिहिलंय. आणि त्यांनी ते वाचलं आणि त्यांना एवढा आनंद वाटला. प्रवीण म्हणले याचं आपण फक्त नोट्स कशाला काढायच्या, आपण याचं पुस्तक तयार करू.
बघा, सल्लागार आयुष्यामध्ये किती महत्त्वाचा असतो. सचिन तेंडुलकर सर्वांना माहिती आहे, हो का नाही? पण सचिन तेंडुलकरला बाराव्या वर्षी ज्यांनी बॅट धरायला शिकवली आणि त्याच्या मनामध्ये ते बीज रोपण केलं, त्या व्यक्तीला आपण कोणीही जास्त ओळखत नाहीये. तर गुरुचं स्थान आणि सल्लागाराचं स्थान आयुष्यामध्ये खूप मोलाचं आहे. मला तो मोलाचा सल्ला मिळाला त्यावेळेला आणि त्यांनी मला फक्त एवढं सांगितलं की प्रवीण, इतकं सुंदर आणि सुरेख लिहिलं या विषयावर, आरोग्या विषयावर, तर आपण याचं पुस्तक तयार करू. आणि त्यावेळेला हे पहिलं पुस्तक झालं मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये, मानवी आरोग्याची सर्वात मोठी क्रांती. तर याचं पूर्ण श्रेय मी आज काकांना देतोय. त्यांनी जर तो मोलाचा सल्ला मला दिला नसता तर माझ्या नावाच्या पुढे लेखक हा शब्द कधी लागलाच नसता. आणि या व्यतिरिक्त देखील आंतरराष्ट्रीय लेवलवरती नंतर आम्ही हिंदी पुस्तक लिहिलं तर हे पंधरा देशांमध्ये प्रसारित झालं. आणि या व्यतिरिक्त आता मला पुढच्या आठवड्यामध्ये सोळा तारखेला अमेरिकेला जाण्याची संधी मिळते. तर मी जाताना इंग्लिश कॉपीज घेऊन जातो, तर त्या देशातील लोक म्हणतात सर याला स्पॅनिश करून द्या. तर ही संधी मला त्या दिवशी ज्यांनी मोलाचा सल्ला दिला होता, खरंच एक जोरदार, मनापासून जोरदार टाळ्या काकांसाठी व्हाव्या. दोन हजार तेरा साली मला राजीनामा द्यायचा होता का नाही द्यायचा होता, प्रत्येक गोष्ट मी काकांशी सल्ला करायचो. इव्हन मला ऑफिसमध्ये जेवढा त्रास व्हायचा मला आजही आठवतं, मी मर्सिडीज घेऊन का ऑफिसमध्ये जायचो, मला प्रचंड त्रास द्यायचे ऑफिसमध्ये लोक. मग मला काकांनी खूप चांगलं त्या त्यावेळेला मार्गदर्शन करायचं की प्रत्येक वेळेला, म्हणजे कामगार व्यक्ती होता पुण्यामध्ये, पण त्याचं कसं आयुष्य बदलत गेलं. आणि मग शेवटी मला तीन महिन्याची रजा घे म्हटले आणि तू बिझनेसवर लक्ष दे. मला काकांनी त्यावेळी दादा कुचेकर सरांची ओळख करून दिली. <laughs> बघा किती ठिकाणी तीन तीन महिन्याच्या माझ्या रजा मंजूर करत होते काका, आणि मला मेडिकल सर्टिफिकेट कुचेकर सरां साहेबांकडून भेटत होतं. चॅलेंज नाही हो, <laughs> सरकारी सेवेला त्याला चॅलेंजच नाही. ते सर्टिफिकेट पुढे टाकलं की नाही, मोठे अधिकारी पण म्हणायचे आता काय करायचं. मी म्हणतो मला टेन्शन दिलं की हा त्रास होतो. पण हे सगळं मार्गदर्शन मला मिळत गेलं. आणि आता मला एवढंच सांगायचं आहे की आता काका सेवानिवृत्त होत नाहीयेत, बरं आहे ना. तसंच आता आम्ही आणखी एका लढ्याला सुरुवात करणार आहोत. तुमच्या सगळ्यांची परवानगी हवी आहे त्या गोष्टीसाठी. समाजामध्ये ना बिमारी आणि बेरोजगारी प्रचंड वाढत चालली, मानता तुम्ही ही गोष्ट सगळेजण? प्रत्येक घराघरामध्ये स्वास्थ्य समस्या वाढत चालल्या आहेत. तर काका मला दोन तीन वेळा म्हटले, प्रवीण आता मी रिटायर्ड होतोय, आता आपण दोघांनी मिळून हा लढा द्यायचा आहे, बिमारी आणि बेरोजगारी याच्यावरती आपण काम करायचं आहे. तर किती बघा ना, म्हणजे आता सेवानिवृत्त होताना सुद्धा तर खऱ्या अर्थानं मला खूप समाधान वाटतं की कार्यगौरव सोहळा आणि आज हे पाहिल्यानंतर जुन्या पेन्शन लढ्याचा मानकरी, म्हणजे आज माझ्यासारखे कितीतरी लोक न्यू पेन्शन स्कीममध्ये होते आणि ते देखील आज चांगल्या, म्हणजे आज त्यांना पेन्शन स्कीम सुरू झाली, त्यांना समाधान आहे. हे आपण त्यांचा लढा जो होता तो तुम्ही सर्वांनी जो मिळून दिला, याचा आपण सांगू शकत नाही की किती ते किती संघर्ष असेल तो मोठा. इव्हन मला जर ते पेन्शन तुम्ही जी स्कीम आता लॉन्च नसती केली ना, तर मला ही जुन्या पेन्शनची तेरा वर्ष सुद्धा सर्व्हिसची पेन्शन भेटली नसती. मला काय म्हटलं ते माहिती आहे का, प्रवीण तू तेरा वर्षात राजीनामा देतोयस, तू वीस वर्ष पूर्ण कर, तुला अर्धी पेन्शन तरी आम्ही मिळवून देऊ. पण म्हटलं नाही, मी तेरा वर्षातच राजीनामा देणार आहे. अक्षरशः मला म्हटले कोरडं बाहेर घरी जावं लागेल, सुका.
सुखा तुला घरी जावं लागेल. म्हटलं काय? म्हटलं चालेल म्हटलं. आणि ज्यावेळी ही तुमची ओल्ड पेन्शन स्कीम, जुनी पेन्शन योजना लागू झाली आणि त्यानंतर मी पुन्हा कार्यालयामध्ये गेलो, ऑफिसमध्ये गेलो डी आर डी ओच्या, आणि मी तिथं सांगितलं की माझ्या सगळ्या लोकांना जर पेन्शन भेटली तर मला का नाही? तर म्हटले न्यू पेन्शन स्कीम बंद झाली आता, आता जुन्या पेन्शन स्कीममध्ये आपण तुमचं अप्लिकेशन टाकूयात. आणि मला जुन्या पेन्शन स्कीमप्रमाणे तेरा वर्षाच्या सर्व्हिसची पेन्शन आता सुरू करून दिली सरकारने. खरंच मॅम हे कार्य खूप मोलाचं आहे आणि कुठंतरी हे संघर्षाने केलंय, तर आपण खूप चांगल्या पद्धतीने आपण काकांचं गौरव करूयात. त्यांना पुढच्या आयुष्यासाठी खऱ्या अर्थाने एक मोलाचा त्यांना सं जो आपण आज या ठिकाणी सन्मान देत आहोत, तर आपण सगळ्यांनी अगदी जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्याकरता, समाधान व्यक्त करूयात. आणि अशा पद्धतीची ऊर्जा आणि एनर्जी काकांना अविरत लाभो, आरोग्य चांगलं राभो. आणि या व्यतिरिक्त काकांचा हात आता मी पकडलेला आहे, त्यामुळे खऱ्या अर्थाने तुमचे पण सर्व कर्मचारी लोक आहात, तुम्ही रिटायरमेंट होत आहात. बेरोजगारी एवढी वाढली की प्रत्येक कर्मचाऱ्याला आता रिटायर्ड झाल्यानंतर लगेच काही मुलांना जॉब नाही आहेत, बरोबर आहे ना? अशा वेळेला आपण त्या ठिकाणी बिमारी आणि बेरोजगारी या विषयावरती आपण गॅनोडर्माच्या सहाय्याने नक्की मार्गदर्शन करूयात. जेवढे पण या ठिकाणी आता कर्मचारी आहेत, अनेक आजारांनी ग्रासले असतील, काकांची मदत घ्या. आम्ही या गॅनोडर्माच्या सहाय्याने तुमची नक्की मदत करायला तयार आहे. हे काय आहे माझ्यापेक्षाही अतिशय सुंदर, कारण ते वक्ताच आहेत हो. तर खूप सुंदर पद्धतीने तुम्हाला आपले शिंदे काका सुद्धा सांगतील. आपण खरंच त्यांचं अभिनंदन करू. आणि मी या ठिकाणी माझं जे मला संधी दिली मान्यवरांचं आणि संयोजकांचं आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. Thank you.